आपले ड्रायफ्रूट्स लाडू किती छान झालेले आहे तेच मी तुम्हाला या ठिकाणी बघा तोडूनसुद्धा दाखवते. एकदम मस्त असे या ठिकाणी हे लाडू झालेले आहे बघा. नमस्कार मंडळी, वनिताच्या किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? टकाटक असेच मस्त का स्वस्त राहा. थंडी सुरू झाली आहे आणि हे लाडू तर मग पाहिजेच. तर आज आपण बनवणार आहोत खारीक खोबऱ्याचे ड्रायफ्रूट्स पौष्टिक लाडू. तर 2 महिने आरामात टिकणारे, स्वादिष्ट, रुचकर आणि झटपट तयार होणारे अचूक प्रमाण आणि साहित्यासह या ठिकाणी आपण सांगणार आहोत. तर चला जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे बघा आपण 1 किलो बदाम घेतलेले, 1 किलो काजू. या ठिकाणी तुम्ही हे प्रमाण कमी जास्त करू शकता. 1 किलो काळ्या पाठीचं खोबरं घेतलेले. शक्यतो खोबरं चांगलं घ्यायचं म्हणजे मग त्याचा खौट असा वास येत नाही, कारण पावसाळ्यामध्ये की नाही खोबरं बऱ्याच प्रमाणामध्ये खराब झालेलं होतं, त्याच्यामुळे व्यवस्थित बघून घ्यायचं. इथे 0.75 किलो मी डिंक घेतलेला आहे, 1 किलो साजूक तूप घेतलेलं आहे. तर हे प्रमाण अगदी अचूक आहे. नंतर इथे मी गूळ घेतलेला आहे 1 किलो, तर गुळाचं प्रमाणसुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि 2 किलो घेतलेली आहे खारीक. तर हे लाडूचं अगदी अचूक प्रमाण आहे. आता लाडू कसे बनवायचे तेच आपण बघणार आहोत. सर्वात प्रथम बघा इथे 1 किलो खोबरं मी हे बघा असं चिरून घेतलंय. ह्याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथे 1 किलो बदाम घेतलेले आहे आणि 1 किलो काजू. तर सर्वात प्रथम आपण काय करून घेणार आहोत, आता ह्याला तिघांनाही आपल्याला थोडं थोडं भाजून घ्यायचं आहे. भाजायचं ह्याच्यासाठी की हे लाडू अगदी 2 महिने आरामात टिकतात आणि ते खराब होऊ नये म्हणून आपल्याला हे सर्व जिन्नस अगदी थोडेसे भाजून घ्यायचे. इथे बघा गॅस पेटवलेला आहे, त्यावर कढई ठेवून घेतली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, आता बदाम घालून घ्यायचे. तर खूप आपल्याला भाजायचे नाही आहे, तर फक्त मूठ शेके जे काही असतं ना तर तसे आपल्याला करून घ्यायचे, म्हणजे लाडू मस्त कुरकुरीतही लागतात आणि आपण 2 महिने ह्याला आरामात ठेवू शकतो, म्हणजे लाडू टिकण्यासाठी मदत होते. म्हणून आपल्याला हे जे जिन्नस आहे तर हे आपल्याला व्यवस्थित असे भाजून घ्यायचे, अगदी जाळायचे नाही किंवा खूप त्याला खरपूस असं काही भाजत बसायचं नाही.
फक्त हाताला चटका लागेल असं इथपर्यंत गरम झाले की आपल्याला हे काढून घ्यायचे आणि थोडे थोडे करत जे काही आपले सर्व बदाम आहे तर ते आपल्याला भाजून घ्यायचे. सारखं हलवत राहायचं आहे, आपल्याला ह्याला जळू द्यायचं नाही आहे. तर बघा आता हाताला या ठिकाणी चटका लागतोय आणि हे आपल्याला आता काढून घ्यायचे. हे बघा हलकेसे आपल्याला बदाम भाजून घ्यायचे. आता बाकीचे राहिलेले जे बदाम आहे ते सुद्धा मी भाजून घेते. हे बघा इथे सर्व बदाम आपले भाजून झालेले. ह्याला आपण आता साईडला ठेवून देऊ. आता त्याच कढईमध्ये काजू आपल्याला थोडेसे परतून घ्यायचे. तर ह्याला सुद्धा आपल्याला जास्त भाजायचं नाहीये, अगदी मूठ शेकेपर्यंतच आपल्याला हे भाजून घ्यायचे. तर लक्षात ठेवायचे, हे जास्त दिवस टिकावे म्हणून हे सर्व जिन्नस आपण व्यवस्थित त्याला भाजून घेतोय. हे बघा आपले सर्व काजू या ठिकाणी भाजून झालेले आहे. ह्याला पण आता आपण साईडला थंड करायला ठेवून देऊ. आता आपल्याला भाजून घ्यायचं आहे खोबरं. हे जिन्नस तुम्ही भाजले नाही तरी चालतील, परंतु लाडू टिकण्यासाठी खूप मदत होते आणि चवीला सुद्धा छान लागतात, म्हणून हे आपल्याला भाजून घ्यायचे. तर आता सर्व खोबरं या ठिकाणी मी भाजून घेते. हे बघा आपलं खोबरंसुद्धा या ठिकाणी भाजून झालेलं आहे. तर एकदम खूपच आपल्याला भाजायचं नाही आहे. तर मी अगोदरच सांगितलं की हे आपल्याला फक्त मूठ शेके असं भाजून घ्यायचे. तर हे सर्व जिन्नस आपल्याला आता थंड करून घ्यायचे. इथे बघा आपण 1 किलो डिंक घेतलेला आहे, कारण आपण डिंकाचे लाडू करतोय आणि डिंकामुळे ज्यांची कुणाची कंबर दुखत असेल तर त्याला आराम पडतो, म्हणून हिवाळ्यामध्ये हे डिंकाचे लाडू नक्की खावे. तर आता हा डिंक कुणी कुणी तळून घालतं, तर आपल्याला तळून घालायचं नाही आहे. तर कसा घालायचा, मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्याला आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला त्याला सुजीच्या चाळणीने चाळून घ्यायचं आहे. तर ह्याला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आणि बारीक करून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडा थोडा डिंक घालून आणि मग आपल्याला त्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे मी मिक्सरचं मोठं भांडं वापरलेलं आहे.
इथे बघा एक मोठी परात घ्यायची, सोजीची चाळणी घ्यायची आणि आपण जो काही डिंक बारीक केलेला आहे तर तो आपल्याला चाळणीने चाळूनच घ्यायचा आहे. इथे ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे, कारण जर एखादा डिंकाचा खडा तुमच्या दाताखाली आला तर तुमच्या दाताला हानी पोहोचू शकते, म्हणून आपल्याला हे सोजीच्या चाळणीने चाळूनच घ्यायचं आहे. तर आता मी बाकीचा सर्व डिंक बारीक करून आणि या चाळणीने चाळून घेते. हे बघा आपला पूर्ण 1 किलो डिंक या ठिकाणी बारीक करून आणि सोजीच्या चाळणीने आपण ह्याला चाळून घेतलेलं आहे. तर तुम्हाला मी अगोदरच सांगितलं आहे की चाळून घेणं ही प्रोसेस या ठिकाणी खूप महत्त्वाची आहे, नाहीतर तुमच्या दाताचं नुकसान या ठिकाणी होऊ शकतं. तर ह्याला आपण आता साईडला ठेवून देऊ. या ठिकाणी बघा काजू थंड झालेले आहे. आता आपण काजू बारीक करून घेऊ. काजू आणि बदाम दोन्ही एकत्र करायचं नाही आहे, कारण काजू लगेच बारीक होतात, त्याच्यामुळे हे आपल्याला सेपरेट सेपरेट बारीक करून घ्यायचे. हे बघा काजूची अशा प्रकारे आपल्याला पावडर करून घ्यायची. तर हे आपल्याला चालू बंद चालू बंद करीतच आपल्याला हे बारीक करायचे. एकदम चालू केलं तर त्याचं तेल निघू शकतं, म्हणून चालू बंद चालू बंद करतच आपल्याला काजू बारीक करून घ्यायचे. आता राहिलेले सर्व काजू या ठिकाणी मी अशाच प्रकारे करून घेते. हे बघा आपले या ठिकाणी काजू बारीक करून झालेले आहे. तर ह्याचं अजिबात तेल निघालेलं नाही आणि एकदम बारीक अशी पावडर झालेली नाही. तर बघा मस्त असं थोडंसं जाडसर या ठिकाणी आपण काढून घेतलेले आहे. आता ह्याला पण आपण आता साईडला ठेवून देऊ. इथे आता बदाम पूर्ण थंड झालेले आहे, त्यालाही आपण चालू बंद चालू बंद करत मिक्सरमधून काढून घेऊ. हे बघा चालू बंद चालू बंद केलं ना त्याचं तेल निघत नाही आणि छान असं या ठिकाणी आपल्याला जसं मिश्रण हवं आहे तसं या ठिकाणी तयार होतं. तर राहिलेले जे काही बदाम आहे ते सुद्धा मी अशाच प्रकारे बारीक करून घेते. हे बघा इथे आपले सर्व बदाम बारीक करून झालेले आहे. आता या ठिकाणी तुम्ही तीळ भाजून ते सुद्धा बारीक करून घालू शकता किंवा जवससुद्धा या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. तर हिवाळ्यामध्ये ना आपण शक्यतो जास्त पौष्टिक जे काही पदार्थ आहे तर ते खाल्ल्या गेले पाहिजे. तर त्यासाठी तुम्ही तीळ, जवस ह्याचासुद्धा या ठिकाणी वापर करू शकता. तर ह्याला पण आपण आता साईडला ठेवून देऊ.
इथे बघा, आपण 2 किलो खारीक घेतलेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, एकतर तुम्ही उन्हात वाळवून आणि मग फोडू शकता किंवा इथे मी ज्या प्रकारे फोडणार आहे, तर बघा इथे मी पक्कड घेतलेली आहे आणि हे जे काही नाक आहे ना, तर ते आपल्याला पकडीच्या साहाय्याने अगदी इझी निघतं, ते असं काढून टाकायचं आणि मग नंतर पक्कडमध्येच आपल्याला खारी कशी दाबायची, त्याचे लगेचच 2 तुकडे होतात आणि त्याचं बी आपल्याला वेगळं करून घ्यायचं आहे. तर मदतीला कुणी असेल तर घ्या, नसेल तर मग एका ठिकाणी निवांत बसा आणि सर्व खारीक अशा प्रकारे फोडून घ्या. हे बघा, इथे आपली पूर्ण 2 किलो जी काही खारीक आहे तर ती फोडून झालेली आहे. तर इथे माझी एक मैत्रीण आलेली मला भेटायला, तर तिला लगेच मी या ठिकाणी मदतीला बोलून घेतलं आणि तिची मला भरपूर मदत झालेली आहे. आणि आता आपल्याला खारीक आणि खोबरं बाहेरून आपल्याला दळून आणायचे, तर हे आपण आता दोन्ही एकत्र देणार आहोत आणि दळून आणणार आहोत. हे बघा, आपण खारीक आणि खोबरं गिरणीतून दळून आणलेले, तर 2 किलो खारीक आणि 1 किलो खोबरं. आता आपण बाकीचे जे काही जिन्नस बारीक करून ठेवलेले ते आपल्याला ह्याच्यामध्ये आता घालून घ्यायचे. हे बघा, आपण बदाम बारीक करून घेतलेले होते, तर हे 1 किलो बदामची पावडर, 1 किलो काजू, 1 किलो मिक्सरमधून काढलेला डिंक. ह्याच्यामध्ये तुम्ही मखाणेसुद्धा वापरू शकतात. आता ह्याला आपल्याला व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचे. तुम्ही ह्याच्यामध्ये तीळ घालू शकतात, जवस घालू शकतात, खसखस घालू शकतात. ज्यांना अजून हेल्दी बनवायचे असतील तर ते उडदाची डाळसुद्धा भाजून आणि त्याचं पीठ करून घालू शकतात. आता ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेते. हे बघा, व्यवस्थित इथे मिक्स करून झालेले आहे. इथे बघा, मी 0.75 किलो गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्हाला अजून गोड आवडत असेल तर अजून पाव किलो गूळ याच्यामध्ये तुम्ही घालू शकता. म्हणजे हे जे काही आपण सर्व जिन्नस घेतलेले आहे तर त्याला अर्धा किलो, पाऊण किलो किंवा तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर 1 किलो या ठिकाणी गूळ तुम्ही वापरू शकता. तर गूळ इथे मी बारीक चिरून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला साजूक तूप घालून घ्यायचे. तर कुणी कुणी ना करडीच्या तेलामध्ये सुद्धा हे लाडू करतात, तर आपण हे लाडू या ठिकाणी साजूक तुपामध्ये करत आहोत. तर इथे मी हे पूर्ण जे काही तूप आहे तर हे पूर्ण 1 किलो तूप या ठिकाणी मी घालून घेणार आहे. हे बघा, या ठिकाणी पूर्ण 1 किलो तूप आपण घेतलेले आहे. आता गूळ आणि तूप आपल्याला फक्त वितळून घ्यायचं आहे, ह्याचा आपल्याला पाक बनवायचा नाही आहे. या ठिकाणी गॅस पेटवलेला आहे आणि त्याच्यावर आपण गूळ तुपामध्ये फक्त वितळून घ्यायचं आहे आपल्याला, त्याचा आपल्याला पाक बनवायचा नाही आहे. नाहीतर मग काय होईल, तुमचे लाडू जे काही आहे तर ते थंड झाल्यानंतर बांधता येणार नाही. म्हणून आपल्याला फक्त या ठिकाणी गूळ वितळून घ्यायचं आहे. या ठिकाणी बघा, तूप लगेच वितळले, गूळ वितळायला थोडासा वेळ लागणार आहे. तर त्याला सारखं आपल्याला हलवत राहायचं आहे. हे बघा, इथे आपला गूळ जवळपास पूर्ण वितळून झालेला आहे आणि आता आपल्याला गॅस करायचा आहे बंद. आणि हे मिश्रण आपल्याला आता लाडूच्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचे. आता बघा, आपण जो काही तुपामध्ये गूळ वितळून घेतला आहे तर तो आपल्याला आता या ठिकाणी घालून घ्यायचा आहे. आणि आता हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे गूळ आणि तूप सगळीकडे एकसारखं लागलं गेलं पाहिजे, म्हणजे लाडू पण छान तयार होतील आणि चवही छान लागेल. तर ही प्रोसेस आता एकदम पटापट करायची आहे. या ठिकाणी मी उचटणी घेतली आहे आणि उचटणीच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेते.
खालून असं वरती घ्यायचं, ते खाली जे काही कोरडं मिश्रण आहे तर ते वरती काढून घ्यायचं. आता ह्याला मी हाताने एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. हे बघा, आता हे सर्व व्यवस्थित आपलं मिक्स झालेलं आहे आणि आपल्याला आता काय करायचं आहे, लाडू वळायला घ्यायचे. तर तुमच्या हातामध्ये जेवढं बसेल तेवढं घ्यायचं किंवा लहान मोठा तुम्हाला ज्या आकारामध्ये लाडू आवडत असतील किंवा लहान मोठे जसे आवडत असतील तर तसे या ठिकाणी तुम्ही लाडू वळून घ्यायचे. तर इथे बघा, काही सेकंदातच आपला या ठिकाणी लाडू तयार झालेला आहे. तर बघा, हाताला चटकेही बसणार नाही. साधी सोपी पद्धत आहे आणि करायलासुद्धा एकदम सोपी. तर आता तुम्ही हे लाडू अगदी दम्माने निवांत एका जागी बसून बनवायला घ्या किंवा तुमच्याकडे कोणी मदतीला असेल तर मदतीला घ्या. आता या ठिकाणी मी बाकीचे सर्व लाडू या ठिकाणी तयार करून घेते. तुमच्याकडे लाडूचा साचा असेल तर तुम्ही त्याच्या मदतीने सुद्धा या ठिकाणी लाडू तयार करून घेऊ शकता. आता इथे मी बाकीचे सर्व लाडू या ठिकाणी तयार करून घेते. आहे की नाही भन्नाट लाडू? कसा वाटला आपला ड्रायफ्रूट्स लाडूचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि आपले व्हिडिओ आवडत असल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना आपले व्हिडिओ जरूर शेअर करा. लाडू किती भारी झाला आहे ते मी तुम्हाला या ठिकाणी खाऊन सुद्धा दाखवते.
अप्रतिम चवीचा भन्नाट असा लाडू या ठिकाणी आपला तयार झालेला आहे. चलो बाय बाय.